बातमी, पंजाबचे मुख्यमंत्री डेरा बाबा नानकला पोहोचलेले आहेत. अमरिंदर सिंग अभिनंदन यांचं स्वागत करणार आहेत, त्यासाठी ते वाघा बॉर्डरला जाणार आहेत. सध्या अमरिंदर सिंग या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि त्यांचं अभिनंदन यांचं स्वागत करण्यासाठी ते तिथे पोहोचलेले आहेत. वाघा बॉर्डरला ते त्यानंतर जाणार आहेत. अभिनंदन यांचं साधारणतः आगमन हे 4 वाजता होईल असं कळतं आणि त्यावेळेला पंजाबचे मुख्यमंत्री त्या ठिकाणी पोहोचतील. अमरिंदर सिंग अभिनंदन यांचं स्वागत करणार आहेत आणि यासाठी ते वाघा बॉर्डरला देखील जाणार आहेत. सध्या ते डेरा बाबा नानकला पोहोचले आहेत. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी विनोद राठोड यांच्याकडून. विनोद, पंजाबचे मुख्यमंत्री पोहोचलेत आणि अभिनंदन यांचं स्वागत ते वाघा बॉर्डरवर करणार आहेत. विनोद, पंजाबचे मुख्यमंत्री तिथे पोहोचले, काही वेळातच ते वाघा बॉर्डरवर देखील जातील आणि अभिनंदन यांचं स्वागत करतील तिथे ते. आता काय एकूणच माहोल त्या ठिकाणी आहे? सध्या वाघा बॉर्डरच्या या परिसरामध्ये आहे आणि त्यामुळे आमच्या प्रतिनिधीपर्यंत देखील आमचा आवाज पोहोचू शकत नाही. इतका प्रचंड आवाज त्या ठिकाणी आहे, प्रचंड जोश त्या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. हे दोन्ही दृश्य आपण या ठिकाणी पाहतोय. वाघा बॉर्डरवर अभिनंदन यांचं स्वागत करण्यासाठी प्रचंड अशी गर्दी देखील झालेली आहे. तसेच पंजाबचे मुख्यमंत्री देखील सध्या त्या परिसरात पोहोचलेत आणि 4-1 वाजता ते वाघा बॉर्डरवर तिथे पोहोचतील, ज्यावेळेला अभिनंदन यांचं आगमन या वाघा बॉर्डरवरून होणार आहे. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.